आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. महालक्ष्मी ज्वेलर्स दुकानात दरोडा, आरोपींना काही तासातच अटक. राळेगाव शहरातील महालक्ष्मी ज्वेलर्स दुकानात दरोडा टाकून लाखोचा माल चोरणाऱ्या आरोपींना काही तासातच अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. अनुपचंद जयप्रकाश वर्मा या सराफा व्यावसायिकाचे राळेगाव सराफा लाईनमध्ये महालक्ष्मी ज्वेलर्स हे दुकान आहे. तीन चोरांनी गॅस कटरचा वापर करून दुकान फोडून दुकानातील सोन्या चांदीचे दागिने आठ लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे पन्नास रुपयांची चोरी करून मालवाहू वाहनाने पळून गेल्याची घटना अकरा जुलै रोजी पहाटे सहा वाजता उघडकीस आली. या प्रकरणी अनुपचंद जयप्रकाश वर्मा यांनी राळेगाव पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात चोरांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला होता. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखेला गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्याचे आदेश दिले. स्थानिक गुन्हे शाखेतील पथकाने तत्काळ घटनास्थळ गाठून पाहणी केली. पोलीस ठाणे राळेगाव येथील अधिकारी अंमलदार यांच्या मदतीने तांत्रिक तसेच गोपनीय माहितीवरून आरोपी नाजिम उर्फ बाबू खान अस्लम खान वयवर्ष बावीस, समीर खान हसन खान वयवर्ष सत्तावीस, राहणार मोहसिन लेआउट डोरली मार्गे यवतमाळ व सोहेल शहा शफीक शहा वयवर्ष बावीस, राहणार आदर्शनगर पांढरकवडा रोड यवतमाळ यांना ताब्यात घेतले. आरोपींची विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. आरोपींकडून त्यांनी गुन्ह्यात वापरलेले चारचाकी मालवाहू वाहन क्रमांक एम एच एकोणतीस बी ई अठरा साठ, किंमत अंदाजे तीन लाख रुपये व एक मोटारसायकल क्रमांक एम एच एकोणतीस बी ई शहात्तर शहाऐंशी, तीन मोबाईल, गॅस कटर व सिलेंडर तसेच गुन्ह्यात चोरी केलेले सोन्या चांदीचे सात लाख चाळीस हजारांचे दागिने असा एकूण अकरा लाख सहासष्ट हजार तीनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. उर्वरित मुद्देमाल हस्तगत करण्यासाठी राळेगाव पोलिसांकडून तपास सुरू आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक आधारसिंह सोनवणे, पोलीस निरीक्षक रामकृष्ण जाधव, स्थानिक गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल मुडे, पोलीस उपनिरीक्षक धनराज हके, पोलीस अंमलदार योगेश डगवार, सुधीर पिदुरकर, सुधीर पांडे, निलेश निमकर, उल्हास कुरकुटे, रजनीकांत मडावी, बबलू चव्हाण, सोहेल मिर्झा, किशोर झेंडेकर, अमित झेंडेकर, मिथुन जाधव तसेच पोलीस ठाणे राळेगाव येथील पोलीस उपनिरीक्षक दीपक राणे, गोपाल मास्टर, सूरज चिवाने यांनी पार.